नाशिक शहरातील इंदिरानगर भागामध्ये एका फर्निचरच्या दुकानाला भीषण आग लागलेली आहे. सध्या उन्हाळ्याची सुरुवात आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये कडक ऊन पडलेले आहे. मार्च महिना म्हणला की आगीच्या घटना या नेहमीच घडत असतात. दरम्यान ही भीषण आग विझवण्यासाठी जवळपास पंधरा मिनटं झालेली आहे आग लागून आणि अग्निशामक दलाचे गाड्या अजून या ठिकाणी पोहोचलेल्या नाही आहेत आणि घटनास्थळावर जवळपास पंधरा ते वीस मिनिटानंतर अग्निशामक दलाच्या गाड्या दाखल झालेल्या आहेत. नाशिक जनमतवर आपण या आगीचे भीषण दृश्य बघू शकतो. घटनास्थळावर वीस मिनिटांनंतर अग्निशामक दलाच्या गाड्या आलेल्या असून आग विझवण्याचे काम शर्थीचे प्रयत्न आग विझवण्यासाठी चालू आहेत. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत.